खांडबाऱ्यात भव्य तिरंगा रॅलीने देशभक्तीचा जल्लोष. खांडबारा भारतीय जनता पक्षाच्या प्रदेश सूचनेनुसार व पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून आज सकाळी 11 वाजता खांडबारा येथे भव्य तिरंगा रॅली काढण्यात आली. स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर आयोजित या रॅलीत भाजप पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच देशप्रेमी नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले. प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, प्रदेश महामंत्री विजय चौधरी, जिल्हाध्यक्ष निलेश माळी यांचे मार्गदर्शनाखाली विसरवाडी मंडळ अध्यक्ष दिलीप वळवी यांच्या प्रमुख उपस्थितीत रॅलीची सुरुवात लक्ष्मी नारायण चौकातून झाली. छत्रपती शिवाजी महाराज चौक, मुख्य मार्ग, ग्रामपंचायत गल्ली मार्गे रॅली लक्ष्मी चौकात सांगता झाली. यावेळी भारत माता की जय, जय जवान जय किसान या देशभक्तीपर घोषणांनी संपूर्ण खांडबारा परिसर दुमदुमून गेला. कार्यक्रमाला ॲडव्होकेट सत्यानंद गावित, ॲडव्होकेट जोशना गावित, शैलेश गावित, अशोक वाडिले, बंडू भावसार, सविता जयस्वाल, अनिल शर्मा, कलामाडी, समवेल वसावे, अश्विन पाडवी, मनोज शर्मा, संजू शर्मा, संदीप वळवी, दिलीप गावित, विनायक गावित, केटी गावित, कांतीलाल वळवी आदी मान्यवर उपस्थित होते. रॅली दरम्यान पोलीस अधिकारी संतोष राठोड, गिरीश सांगडे, मनीषा वळवी यांनी योग्य बंदोबस्त ठेवत कार्यक्रम सुरळीत पार पाडला.
आमच्या ॲडव्होकेट दिदी असतील, ज्योत्स्नाताई असेल, असे आपण सगळे जे ज्येष्ठ कार्यकर्ते आहात, आपण सगळे इथे या ठिकाणी जमा झालात. आपल्या मंडळाचे नुकतेच नवीन जे अध्यक्ष झालेत त्यांनी आपलं इथं नेतृत्व केलं आणि मोदी साहेब देशाच्या विकासासाठी जे काम करतायत त्यांना आपण थोडंसं पाठबळ दिलं पाहिजे. या अनुषंगाने संपूर्ण भारत देशात ही तिरंगा रॅली आज आयोजित करण्यात आलेली आहे. तिरंगा रॅली ही आतापर्यंत शाळेतले विद्यार्थी काढायचे, पण तिरंगा रॅलीत आम जनता सुद्धा सहभागी होत आहे आणि त्या अनुषंगाने आज खांडबारा गावात ही तिरंगा रॅली झाली. ही पहिलीच रॅली होती. कालांतराने अजून पण जे जे काही स्वातंत्र्य दिन असतील, प्रजासत्ताक दिन असेल, त्यावेळेस सुद्धा या रॅली होणार आहेत. त्यावेळेस सुद्धा आपण मोठ्या संख्येने उपस्थित राहाल. विशेष करून शैलेश दादा आपण इथं आलात आणि मोठ्या प्रमाणात इथे आपण सगळे समाज बांधव आणि देशप्रेमी बांधव इथे एकत्रित आलात. तर भविष्यात सुद्धा आपण इथे सगळे एकत्र जमूया. मी या ठिकाणी उद्या जी स्वातंत्र्य दिन आहे भारत देशाचा आपला 78वा स्वातंत्र्य दिन, याच्या सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि मोदी साहेबांना पाठबळ देण्यासाठी, देशाच्या पंतप्रधानांना पाठबळ देण्यासाठी आपण या ठिकाणी सगळे देशप्रेमी उपस्थित झालात म्हणून सगळ्यांचा धन्यवाद. भारत माता की.
पुरुषोत्तम अहिरराव, NazarBaaz News, Khandbara.